नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दिवाळी सणापूर्वीच मोठी गोड बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सातवा वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील वेतन त्रुटीचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक अकरा सप्टेंबर चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम पाहूया प्रस्तावना. सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयात दाखल रिट याचिकाच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातवा वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटीची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्याकरता नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याची म्हणजेच दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. समितीचे कामकाज अद्याप सुरू आहे, त्यामुळे उर्वरित कामकाज पूर्ण करून अहवाल सादर करण्यासाठी समितीला मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय असा आहे की सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातून दाखल रिट याचिकाच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबतची शिफारस करण्याकरिता तसेच मंत्रालय प्रशासकीय विभागाकडून झालेल्या इतर संवर्गाच्या सातवा वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटीची तपासणी करून शिफारशी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक एकतीस ऑक्टोबर चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.